आज यूट्यूबच्या दुनियेमध्ये उपवासासाठी भरपूर हेल्दी ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यातलाच एक बेस्ट उपवासासाठी ऑप्शन म्हणजे उपवासाची जाळीदार आणि लुसलुशीत इडली. पटकन बनणारी ही उपवासाची इडली तर बघणारच आहोत, त्यासोबतच मस्त एक उपवासासाठी इडलीसोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा बघणार आहोत. जाळीदार आणि मऊ लुसलुशीत ही इडली बनवून तयार होते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा चटणीसाठी खरपूस असे शेंगदाणे भाजून घेऊया. ही इडली बनवण्यासाठी अजिबात भिजत घालणे किंवा फर्मेंट करणे ही प्रोसेस अजिबात न करता अगदी लागेल तेव्हा वेळेवर बनवून ही इडली तुम्ही तयार करू शकता. तर याच्यासाठी साधारणतः दीड वाटी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर घेतलेला आहे, ज्याला वरीचं तांदूळ असंही म्हटलं जातं. अचूक प्रमाण येण्यासाठी कोणतीही वाटी तुम्हाला या ठिकाणी मापासाठी ठरवून घ्यायची आहे. दीड वाटी भगर घातल्यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथे जाड साबुदाणा घेतलेला आहे, तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि आता होईल तेवढी शक्य आपण याची मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. भगर आणि साबुदाणा मिक्सरला बारीक करण्या अगोदर व्यवस्थित निवडून घ्यायचा, बरेचदा त्याच्यामध्ये बारीक खडेसुद्धा असतात. आता ही बारीक केलेली पावडर एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता याप्रमाणे शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये त्याच वाटीने एक वाटी भरून मी आंबट दही घातलेलं आहे. दही थोडंसं आंबटच असावं, दही रूम टेम्परेचरवरचं असावं. फ्रीजमधलं काढलेलं थंडगार दही लगेच या ठिकाणी इथे वापरू नका, थोडा वेळ त्याला बाहेर काढून ठेवा. चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे आणि आता त्याच वाटीने वाटी भरून मी इथे पाणी घेतलेलं आहे. एकदमच सगळं पाणी मी या ठिकाणी घालणार नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी अगोदर बघून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आणखी पाण्याची गरज आहे. इथे आपण साबुदाणा आणि भगराचा वापर केलेला आहे, ते पाणी लवकर शोषून घेतं. आता उरलेलं सुद्धा मी सगळं पाणी याच्यामध्ये घालून घेत आहे. बरोबर एक वाटी पाण्याचा वापर आपण या ठिकाणी हे पीठ भिजवण्यासाठी केलेला आहे. बघू शकता याप्रमाणे आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता याला पंधरा ते वीस मिनटं झाकणी झाकून साईडला ठेवून देऊया आणि पटकन आपण झटपट बनणारी चटणी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सीचा जार मी या ठिकाणी घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं वरचं सालपट काढून घेतलेलं आहे. साधारणतः पाऊण वाटी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याची पावडरसुद्धा अगोदरच केलेली असेल ते वापरू शकता. अगदी थोडंसं खोबरं, अर्धा इंच आलं आणि छोट्या छोट्या तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. अगदी अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे दही घातलेलं आहे. आणि आता थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची छान स्मूथ पेस्ट करून घेऊया. चटणीमध्ये मीठ घालायचं विसरली होती. अगदी पाव चमचा भरून मी मीठ आणि पाव चमचा इथे साखर घातलेली आहे. साखरेमुळे खूप छान टेस्ट येते या चटणीला. इडलीसोबत खाण्यासाठी मस्त चटणी तयार आहे. याला एक हलकासा तडका मारून घेऊया. गरम तेलामध्ये जिरं चांगलं फुललं की याच्यावर हा तडका घालून घेऊया आणि चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
खूप छान आणि चविष्ट ही चटणी बनवून तयार होते. उपवासाचे अप्प्यासोबत, डोस्यासोबत तुम्ही ही चटणी या प्रकारे बनवून अप्प्यासोबत आणि डोस्यासोबतसुद्धा खाऊ शकता. किंवा रोजच्या रेग्युलर नाश्त्यासाठी तुम्ही डोसा किंवा उत्तपम बनवत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा ही झटपट चटणी तुम्ही बनवू शकता. इडली पात्रामध्ये पाणी टाकून गॅसवर उकळायसाठी ठेवून दिलेलं आहे. पीठसुद्धा मस्त मुरलेलं आहे. चला याच्या पटकन इडल्या बनवून घेऊया. इडली स्टँडला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेऊया, म्हणजे इडल्या चिकटणार नाही आणि अलगद निघतील. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी मी माझ्या चॅनलवर शेअर केलेल्या आहेत, नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. याच पिठापासून आपण उपवासाचे डोसे, उपवासाचं उत्तपम किंवा अप्पेसुद्धा तयार करू शकतो. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरतील एवढ्या इडल्या ह्या एवढ्या साहित्यामध्ये बनवून तयार होतात. पाण्यालासुद्धा इकडे उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. इडली स्टँड पात्रामध्ये ठेवून देऊया. झाकणी झाकून पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण ह्या इडल्या वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र शेवटपर्यंत आपल्याला हाय ठेवायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं झाले की गॅस बंद करून घेऊया. गरमागरम ही उपवासाची इडली चटणीबरोबर खूप चविष्ट लागते. झाकणी उघडून तुम्हाला दाखवते आणि बघू शकता किती छान टम्म ह्या इडल्या फुगलेल्या आहेत. ह्या इडल्या तेवढ्याच पौष्टिकसुद्धा आहेत. बरेचदा उपवासाला जड पदार्थ खाल्लं की आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो, छातीमध्ये जळजळ होते, परंतु ह्या इडल्या तुम्ही हलक्या फुलक्या पचायला असल्यामुळे कधीही उपवासासाठी बनवून खाऊ शकता आणि ही चटणीसुद्धा खूप सुंदर आणि चविष्ट लागते. एक इडली तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. बघू शकता किती मऊसूत आणि जाळीदार ह्या इडल्या आणि टम्म फुगलेल्या इडल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.